हाय अक्षरा, नमस्कार. लाईव्हला पण येत होती ती, पण तिच्या याच्यात खूप प्रॉब्लेम चालू आहे. मग तिनं औषध वगैरे घेतलं. खूप म्हणजे खूप टेन्शन चालू आहे तिच्या इकडे. आता मी पण खूप दिवसात फोन नाही लावला तिला. नमस्कार, नमस्कार. शुभ सकाळ दादा. चहा पाणी झाला का? शुभ सकाळ. आणि दादा, तुमचा अजून 4 दिवस मी फोन कोण्या तोंडाने फोन उचलावून काय उत्तर द्यावं ते कळेना. त्याच्यामुळे अजून 4 दिवस तरी काम होत नाही, त्याच्यामुळे मी फोन पण नाही उचलला, कारण काय सांगावं तेच कळेना. घराचं स्वप्न पूर्ण झालंय हो का?
सुतक पण नाही संपलं आणि <laughs> दवाखाने पण सुरू झाले. हो, चॅनल बंद आहे तिचं. मी तेच म्हणलं दादा, मी अजून 4 दिवस तरी काय बोला तुम्हाला तेच कळेना, कारण काल आम्ही दवाखान्यात होतो. दाजीचं 2 दिवसापासून दवाखान्यात चालू होतं, कारण पोटाचा जास्त त्रास होऊन राहिला आहे. आणि तुम्हाला काय सांगावं तेच कळेना मला अजून. म्हणजे माझं ते काम झालं पण मॅडमला कॉल केला तर मॅडम म्हणे की काही बँकेचे ऑडिट चालू आहेत, त्याच्यामुळे तुमचे पेमेंट झालं नाही. आणि म्हटलं दादा सांगावं तरी काय, परत दवाखान्याचा प्रॉब्लेम होता मागं, त्याच्यामुळे मी फोन नाही उचलला दादा, मला माफ करा. कारण दाजी मी फोन उचलून तर सांगायला म्हणलं दादाला काय बोलू मला तेच कळेना म्हणलं, त्याच्यामुळे मी फोन पण नाही उचलला तुमचा. आणि इतकी टेन्शनमध्ये होते, दवाखान्यात मध्ये गेलो तिथं 3-4 हजार रुपये बिल झालं, म्हणजे खूप असे टेन्शन टेन्शन चालू आहे, कायच काम. दाजी बिमार आहेत, मी नाही. माझा बीपी थोडा हे झाला होता, पण मी ठीक आहे, पण त्यांचं जास्त पोटाचा त्रास. दवाखान्यातून आता नाही जायचं काम, 8 दिवसाची मेडिकल दिलेलं, 3 दिवस गेलो ना सारखं आता.
तेच ते पचनक्रियेच्या याच्यावर बिघाड सांगितली, पोटाच्या आतड्यावर सूज सांगितली आणि ते काय आणखी 2-3 प्रॉब्लेम सांगितले. तर त्यांना मेडिकलच इतकं दिलं. तर काय म्हणजे ज्यावेळेस संकट असले तर खूपच संकट येतात ते. आणि हो महादेव दादा, मी तुम्हाला मेसेज टाकितला होता, तो बघितला होता का तुम्ही? फोनवर बोलून म्हटलं दादाला काय बोलू, त्याच्यामुळं त्यांना मेसेज टाकूनच कळवा म्हटलं. तर पेमेंटचा मेसेज आहे दादा तो. काय झालं? हो हो दादा, तर ते पहिलं मेसेज मी स्क्रीनशॉट मारला, म्हणजे दादाला गुड न्यूज कळवा आणि त्याच्यामुळे मी मेसेज टाकला होता, म्हटलं कळेल दादाला काय तो. आता यायला लागले तर सर्व पैसे एकत्र येतील, पण इतकं आता मागं म्हणजे सारखं निवृत्ती बिमार, आता दाजीचं झालं, माझी बीपी लो झाली, आता सध्या सासूबाई पण घरात बिमार आहे, सारे दुःख मागं दुःख, दुःखा मागं दुःख. ज्यावेळेस आपल्याजवळ म्हणजे अडचणीची वेळ असते तेव्हा सर्व काही कामं हे होतात. बोला ना, काय झालं? काय नाही संजय दादा, काय नाही झालं. होय. पंकज दादा म्हणतात हाय, शुभ सकाळ. शुभ सकाळ प्रशांत दादा, शुभ सकाळ. हो, बीपीचं ते मला बीपी कमी होण्याचं माझं आहेच, पण दाजी पण आता खूप दिवसापासून बिमार नव्हते, त्यांचं पण सारखं चालूच आहे. नाही, शुगर वगैरे नाही आहे, नुसतं बीपीची, बीपी कमी होतं एकदम. हो, दवाखाना झालाय, 3 दिवस सारखं गेलो. बघा, नाही तर अवघड आहे हो. जाऊ द्या, आला दिवस चालायचे. कोणी तर राहायला आलं म्हणून आपण राहणार नाही. जेव्हा वेळ आली तेव्हा तर जावंच लागणार आहे.
काही नाही, आता थोडा अर्जंट ब्लाऊज होता, बसले सकाळीच मशीनवर. शेगावला जाणारे महिलांचे ब्लाऊज बाकी होते. पंकज दादा, खूप दिवसानंतर ताईच्या लाईव्हची आठवण आली. आणि सर्वांना गुड न्यूज आहे की तुमच्या ताईचं पेमेंट आता येण्यातच आहे.
प्रशांत दादा, चहा झालाय. चहा झालाय आमचा. पंकज दादा, संजय दादा गेले वाटतंय, महादेव दादा पण गेले वाटतंय.